नमस्कार मित्रांनो, मी Nagbhumiputr तुमचा मित्र धनंजय दळवी. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या डेली व्लॉगिंगच्या 14व्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही जिमला जाऊन आलोय आणि आता जस्टच पोचले आणि डायरेक्ट व्हिडिओ करायला चालू केलंय. आजचा जिमचा दिवस इतका डेंजर गेलाय का नाही काय विचारू नका. जरा पण मला व्यवस्थित व्यायाम करता आलेला नाही, कारण मी डाएट व्यवस्थित फॉलो केलेलं नाही का नाही. 4-5 दिवस झाले मी व्यवस्थित डाएटच फॉलो केलेलं नाही. फक्त ते बॉईल केलेली अंडीच मी खातोय, बाकी दुसरा काहीच करत नाही. ते हरभरे भिजत घालायचो ते खात नाही, बाकीचं खारीक बदाम आहेत माझ्यापाशी ते सुद्धा खात नाही. त्याच्यामुळं आज मला ते जाणवलं व्यायाम करताना की आपली स्ट्रेंथ पाक कमी झाल्या. आणि आज मी वेट पण चेक केला आमच्या कंपनीमध्ये, तर वेट पण पूर्ण कमी झालं आहे. 3-3.5 किलो कमी झालं आहे माझं वेट. तर मी डाएट व्यवस्थित फॉलो करणं झालं त्याच्यामुळे मला इतका लॉस झाला आहे असं वाटायला लागलं आहे. पूर्ण बेचैन झालं आहे माझं माइंड, माझं मन पण करत नव्हतं जिमला जाऊया किंवा व्यायाम करूया असं. सकाळपासून मी लई हे ते वजन मी जेव्हा चेक केलं का नाही तेव्हापासून लई मी पूर्णपणे असं सदम्यातच गेलो की भाई एवढं वजन माझं कमी झालं का झालं, त्याचं कारण पण मला लगेच समजलं. कारण मी डाएट पण व्यवस्थित केलेलं नाही हे कारण मला समजलं. त्याच्यामुळे मी आता डाएट व्यवस्थित करणार आहे. आणि आज पण असला दिवस मला गेलाय ना विचित्र, काय विचारू नका. असं मला लई विचित्र वाटले. आता माझा हात पण लई दुखायला लागलाय, मला फोन पण धरायला नाही झाला, इतकं अंगात ताकद कमी झाल्या, पूर्ण स्ट्रेंथ कमी झाली राव. असं रेप मारत होतो का नाही त्या डंबेल्सचं, तर डंबेल्स मला मारायलाच येणार. डंबेल्स राहू दे, बाकीचं सुद्धा मशीनसुद्धा मी मशीनचा व्यायाम करत होतो तर मशीनचा पण व्यायाम करायला येणार मला. मला काहीच करायचं नव्हतं. साध्या डिप्स पण मारताना मला त्रास होत होता, काय सांगू तुम्हाला. फक्त कशामुळं की मी डाएट व्यवस्थित करत नाही त्याच्यामुळं. व्यायाम प्रॉपर करून काय उपयोग नाही मित्रांनो, डाएटवरती पण व्यवस्थित फोकस करायला लागते. ही गोष्ट मला आज खरोखर रिअलाईज झाली की व्यायामासोबत डाएट पण तितकाच महत्त्वाचा आहे आणि व्यायाम पण महत्त्वाचा आहे, पण डाएट त्याच्यापेक्षा महत्त्वाचा आहे. तुमचा 20% व्यायाम असेल पण 80% तुमचा डाएट पाहिजे, त्याच्याशिवाय ती बॉडी आपल्याला इफेक्ट दाखवत नाही. ही मेन गोष्ट आहे की डाएट लई महत्त्वाचा आहे. मी डाएट कमी केलेला आणि रात्रीचं पण जेवत नव्हतो व्यवस्थित. काय विषय झाला, चपाती आम्ही रूमवरती बनवत नाही, नाही का, आम्ही बाहेरनं चपाती आणतोय. मग बाहेरनं का नाही चपाती आणायला लई पैसे खर्च होत्या, 500-600 रुपये चपात्यालाच खर्च होत्या नुसतं महिन्याचं. मग म्हणलं कशाला चपाती आपण खायचं, आपण राईस खाऊया आणि बाकी अंडे आपण बॉईल केलेली खातोय, त्याच्यामुळे काय विषय येत नाही. पण ते मला 4-5 दिवस लई महागात पडले की मी चपात्या <laughs> खाणं सोडून दिलं. चपात्याच्या व्यतिरिक्त वेगळं पण खाऊ शकतोय, काय असं अडचण नाही, पण चपात्या खाणं गरजेचं आहे रात्रीचं. त्याच्यामुळे काय होतंय, पोट पॅक होतंय आणि झोप पण लागते. आणि मला झोप पण नाही, काय सांगू तुम्हाला, मला झोप पण नाही लागलेली. 6-6.5 तासच मी झोपतोय. माझं असं पूर्ण सगळं विचलित झालं, डाएट व्यवस्थित केलं नाही, नुसतं व्यायाम करतोय, नुसतं असं उत्सुकतेनं जातोय जिममध्ये आणि व्यायाम करून येतोय, तुमच्या पुढे व्हिडिओ काढतोय, बोलतोय, चालतोय, असं करतोय. पण आज मला खरंच रिअलाईज झालंय की माझा लय मोठा लॉस झाला आहे मला. व्यवस्थित व्यायाम करता येत नाही, व्यवस्थित काहीच करता येईना झालं आहे. आजच्या दिवसाचा लय मोठा अनुभव मला भेटला आहे. त्याच्यामुळे मी आजपासून खूप स्ट्रिक्टली मी माझ्या बॉडीवरती लक्ष देणार आहे, कारण मला बॉडी सिरियसली मला बॉडी बनवायची आहे. त्याच्यामुळे मी व्यवस्थित लक्ष देणार आहे आणि प्रॉपर डाएट करणार आहे. माझा मित्र आहे का नाही, तो पूर्णपणे प्रॉपर डाएट करतोय. प्रॉपर सगळं त्यानं जे काय लागते त्या गोष्टी सगळ्या घेतल्यात. आता मी पण घेणार आहे. ॲक्च्युली मी घ्यायला चालू करणार आहे आणि मी सगळं व्यवस्थित व्यवस्थित डाएटचा प्लॅन असणार आहे. कुठनं मला आणि काय काय त्यातनं शिकायला मिळते आणि कोणत्या कोणत्या गोष्टी ॲड करायला लागतात त्या सगळ्या सर्च करून, त्या एकामेकाला विचारून, चांगल्या अनुभवी लोकांना विचारून मी ते घेणार आहे आणि आजपासून व्यवस्थित ट्राय स्टार्ट करणार आहे. तर बघू आता, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये आणि पुढचं ब्लॉग व्यवस्थित छान येणार आहेत. मी पूर्ण कॉन्सन्ट्रेट करून ब्लॉग आणि माझ्या बॉडीकडे लक्ष देणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं आता व्यवस्थित आपण फॉलो करू सगळं. तुमच्या पण मित्रांनो आयुष्यात असं काहीतरी होत असेल तर व्यवस्थित ट्रॅकवरती या, व्यवस्थित सगळ्या गोष्टी फॉलो करा. त्याच्याशिवाय आपल्याला काय भेटणार नाही. चांगल्या गोष्टी आपण व्यवस्थित सातत्याने केल्या तरच आपल्याला त्या गोष्टीचा परिणाम, इफेक्ट आपल्याला जाणवणार आहे. सो तुम्ही पण व्यवस्थित लक्ष द्या आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ब्लॉगला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा काहीतरी आणि विषय सोडून द्या, टॉपचा विषय करूया आपण, काय विषय नाही. तर भेटू आपण अशाच एका नवीन डेली ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, see you, good night, sweet dream, take care, bye bye.